नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. घरबसल्या रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने अपडेट करा. नवीन नाव किंवा नावात सुधारणा घरबसल्या तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल, घरातील कोणाचे नाव रेशन कार्डवर ॲड करायचे असेल किंवा नावात सुधारणा करायची असेल तर आजच ही तीन कामे करा आणि रेशन कार्ड अपडेट करून घ्या. रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी काय करावे लागेल, कुठल्या वेबसाईटवर रेशन कार्ड अपडेट करता येईल, नवीन नाव बदलण्याचा फॉर्म कुठे भरायचा, नवीन रेशन कार्ड कसे मिळवायचे, ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड कसे अपडेट करायचे, दस्तऐवज कसा अपलोड करायचा, ऑनलाईन अर्ज सबमिट कसा करायचा, याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. रेशन कार्ड संबंधित असलेल्या विविध कामांसाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करणे आता अधिक सोपे झाले आहे. जर आपल्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव अपडेट करायचे असेल तर आत्ताच ही तीन कामे करा, जेणेकरून घरबसल्या रेशन कार्ड अपडेट करता येणार आहे. तुम्हाला रेशन कार्डमधील नाव बदलण्याचा ऑनलाईन पद्धतीने अत्यंत सोपी आणि कार्यक्षम आहे. शासनाने नागरिकांचा वेळ वाचावा आणि शासकीय कार्यालयामध्ये नागरिकांना फेऱ्या माराव्या लागू नये म्हणून निर्माण करून दिलेली ही सेवा आहे. आपल्या आवश्यक दस्तऐवज आणि माहिती प्रमाणित आणि योग्यरित्या भरून त्वरित रेशन कार्डवरील नाव बदलाची प्रक्रिया पूर्ण करता येते. Add a name in ration card. जर तुम्हाला घरबसल्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव नोंद करायचे असेल तर अगदी सोप्या पद्धतीनं घरबसल्या तुम्ही करू शकता. काही मिनिटात तुम्ही तुमचे नाव बदलू शकता किंवा नवीन नाव ॲड करू शकता. त्यासाठी फक्त ही तीन कामे करायची आहे तुम्हाला. घर बसल्या तुम्हाला रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने अपडेट करता येणार आहे. नवीन नाव तुमचे रेशन कार्डमध्ये ॲड करता येणार आहे किंवा तुमचे नाव जर चुकीचे असेल तर त्या नावामध्ये घरबसल्या तुम्हाला सुधारणा करता येणार आहे. तुमच्याकडे जर पिवळे, केशरी किंवा पांढरे रेशन कार्ड असेल आणि ते जर तुम्हाला अपडेट करायचे असेल, रेशन कार्ड कुठलंही असो, ते जर अपडेट करायचे असेल किंवा कोणाचं नाव जर ॲड करायचं असेल तर आत्ता तुम्ही घर बसल्या 5 मिनिटात हे रेशन कार्ड जे आहे ते तुम्ही अपडेट करू शकता. रेशन कार्डमध्ये कुठलंही आपलं नाव चेंज करायचं असेल किंवा इतर नवीन कोणाचं नाव ॲड करायचं असेल तर तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने तुम्ही तुमचं नाव जे आहे ते कमी करू शकता, नाव वाढवू शकता किंवा नावात सुधारणा करू शकता अगदी घर बसल्या काही मिनिटामध्ये. याची प्रोसेस काय आहे मी व्हिडिओद्वारे सविस्तर तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर आपल्या नाशिक अपडेटवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरू नका. ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी काय करावे लागेल, कुठल्या वेबसाईटवर रेशन कार्ड अपडेट करता येईल, नवीन नाव बदल बदलण्याचा फॉर्म कुठे भरायचा, नवीन रेशन कार्ड कसे मिळवायचे, ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड कसे अपडेट करायचे, दस्तऐवज कसा अपलोड करायचा, ऑनलाईन अर्ज सबमिट कसा करायचा याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेली. तुम्हाला एवढीच कामं करायची आहे फक्त, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. रेशन कार्ड संबंधित असलेल्या विविध कामांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आता अधिक सोपे झाले आहे. जर आपल्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव अपडेट करायचे असेल तर आजच ही तीन कामे करा, जेणेकरून घरबसल्या रेशन कार्ड अपडेट करता येणार आहे. तुम्हाला जर रेशन कार्डमधील नाव बदलण्यास ऑनलाईन पद्धत अत्यंत सोपी आणि कार्यक्षम आहे. शासनाने नागरिकांचा वेळ वाचावा आणि शासकीय कार्यालयामध्ये नागरिकांच्या फेऱ्या ज्या आहेत त्या लागू नये, फेऱ्या कमी व्हाव्या किंवा सहज सोप्या गतीने तुम्हाला रेशन कार्ड अपडेट करता यावे यासाठी ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड अपडेट करण्याची सुविधा शासनाने आपल्याला दिलेली आहे. जर तुम्हाला घरबसल्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव नोंद करायचे असेल तर अगदी सोप्या पद्धतीनं घरबसल्या तुम्ही फक्त अपडेट करू शकता. काही मिनिटात तुम्ही तुमचे नाव बदल करू शकता, नवीन नाव ॲड करू शकता. त्यासाठी फक्त ही तीन कामे तुम्हाला आजच करायची आहे. कामं मी तुम्हाला जे सांगत आहे ते अगदी महत्त्वपूर्ण कामं सांगत आहे. ती व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 मिनिटामध्ये मी सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे आनंद घेत राहा. आता तुम्हाला मी सांगत आहे वेबसाईटवर लॉग इन कसं करायचं आहे. आपला राज्य सरकारच्या सार्वजनिक वितरण प्रणाली PDS संबंधित अधिकृत वेबसाईटवर जा. महाराष्ट्र राज्यातील अधिकृत वेबसाईटवर जाण्यासाठी www.mahafood.government.in या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुमची लिंक ओपन होणार आहे. नवीन नाव बदलाचे फॉर्म कसे भरायचे बघा. वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर नाव बदलणे किंवा नाव सुधारणा संबंधित पर्याय शोधा. बहुतेक वेबसाईटवर आपल्याला रेशन कार्ड सुधारणा किंवा रेशन कार्ड अपडेट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता आवश्यक माहिती जी आहे ती तुम्हाला भरायची आहे. आपल्याला नवीन नाव किंवा इतर माहिती जसे की पत्ता, आधार कार्ड नंबर इत्यादी भरावी लागेल. तसेच जर ते आवश्यक असेल तर आधार कार्ड किंवा इतर ओळखपत्राची स्कॅन केलेली प्रत आपल्याला अपलोड करावी लागणार आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर रेशन कार्डमधील नाव बदलण्यासाठी ऑनलाईन पद्धत अत्यंत सोपी आणि कार्यक्षम आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा. नवीन रेशन कार्ड तुम्हाला मिळवण्यासाठी नवीन नावासह रेशन कार्ड मंजूर झाल्यावर त्याचा डाउनलोड लिंक प्राप्त होईल किंवा आपल्याला पोस्टद्वारे ते पाठवले जाऊ शकते. तुमच्या रेशन कार्डवरील पत्त्यावर तुम्हाला नवीन नाव ॲड केलेले रेशन कार्ड मिळून जाईल. तसेच तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील अपडेटेड रेशन कार्डची प्रत डाउनलोड करू शकता.
तुमचे दस्तऐवज जे आहे ते कसे अपलोड करायचे? नाव बदलताना संबंधित दस्तऐवजाची प्रत अपलोड करायची आहे, अनिवार्य आहे ती. त्यामुळे तुमची ओळख सिद्ध करणारे कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने अपलोड करणे गरजेचे आहे. आधार कार्ड बघा, आधार कार्ड, विवाह प्रमाणपत्र जर विवाहानंतर नाव बदलले असेल तरच, जन्म प्रमाणपत्र, शाळेचे प्रमाणपत्र किंवा इतर संबंधित कागदपत्र. आता ऑनलाईन अर्ज सबमिट कसा करायचा बघा. सर्व माहिती आणि आवश्यक कागदपत्रांची स्कॅन प्रत अपलोड केल्यानंतर अर्ज सबमिट करा. एकदा अर्ज सबमिट झाल्यावर आपल्याला एक नोंदणी क्रमांक मिळेल, त्याद्वारे आपण अर्जाची स्थिती तपासू शकता. आता अशा पद्धतीने तुम्ही जे आहे ते कागदपत्र जे आहे ते सबमिट करू शकता. तुमचा दस्तऐवज जो आहे ते तुम्ही सबमिट करू शकतात अशा पद्धतीने. आणि फॉर्म भरल्यानंतर व्यवस्थितरित्या तो सगळा असा चेक करायचा आहे. चेक केल्यानंतर काय होणार आहे, तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदर चुका ज्या आहे त्या तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतरच तुम्ही फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आजच तुमचे आधार कार्ड, आजच तुमचे रेशन कार्ड अपडेट करून घ्या. घरबसल्या रेशन कार्ड अपडेट करायची, नाव आणि तुमचं नावात सुधारणा आणि नवीन नाव ॲड करायची सगळ्यात सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर तुम्ही घरबसल्या नाव तुमचे ॲड करू शकता, नाव तुमचे सुधारू शकता किंवा नवीन नाव ॲड करू शकता किंवा रेशन कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं या लिंकवर जाऊन तुम्ही रेशन कार्ड जे आहे ते नवीन बनवू देखील शकता. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तो.